नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे दिवाळी पाडवा. हो, दिवाळीसाठी घरी आलेलो. तर मागच्या वेळी बऱ्याच वेळा तुम्हाला प्रवास दाखवला आहे, पुण्यावरनं घरचा, घरून पुण्याचा. म्हणलं तेच तेच नको दाखवायला, त्यामुळे येताना काही शूट नाही केलं. मग म्हणलं डायरेक्ट घरी जाऊनच तुम्हाला अपडेट देऊया. तर दिवाळीसाठी आलो होतो. आज आहे दिवाळी पाडवा, तर आज पोळ्या वगैरे असतात. तर एक म्हणलं काय काय चाललं आहे ते तुम्हाला थोडंसं दाखवूया. इथे अरे इथे हां, घाल लवकर, चल बाहेर येणारस ना. क्रॉक्स कोण घालणार आहे? क्रॉक्स कोण घालणार आहे? घाल लवकर.
बोला की.
तर थोडं ओवाळून वगैरे झालं आहे. तर आम्ही दोघं आता चाललो आहे बाग बागत काम करायला लागलीत आई दादा, तर तिकडे चाललो आहे. आम्ही व्हिडिओ बनवतो आहे ना. तर वांज पुसायचं चाललं आहे. यावर्षी माल खूप कमी आहे, कारण पाणी भरपूर झालं त्याला. आता परवा पण जरा पाऊस पडून गेला आहे, त्यामुळे यावर्षी भरपूर पाऊस झाला आहे. मग थोडं फुटायला जरा ह्यावर्षी नीट फुटलं नाही, म्हणजे दरवर्षी जसा माल दिसतो तसा दिसत नाही आहे. तर वांज पुसायचं चाललं, जेवढे राहिले तेवढे ठेवायचे आणि बाकीचे मग काढून टाकायचं चाललं आहे. आता असा एवढा फुटून आलं आहे. हे बघा, हे छोटे द्राक्षे तुम्हाला दिसत असतील तर हे असे असे जेवढे आहेत तेवढे आत्ता वलांड्याला हे ठेवलेत. आता इकडचं झालं आहे आणि इकडे आता करायला लागलेत आई दादा.
ओ बाबा, ओ बाबा, मिरची कुठे होती?
हां, मिरची तिकडे,
कुठे? चला तिकडे, तिकडे चला,
इथे मिरची. तर असं हे अपडेट आहे.
तिकडे चला,
यावर्षी भरपूर पाऊस झाला, त्यामुळं काडी पिकली नाही,
इकडे चला, मिरची मिरची
त्यामुळं बरंच ह्यावेळी पातळ झालं आहे सगळं.
चला
आणि हे बघा, अजून पण आबाळ आहेच.
आणि चला आता इकडं.
तर दिवाळीमध्ये पण पाऊस पडतो यावर्षी. अश्वती मिरची घेतली. तर ह्यावर्षी बराच पाऊस झाला आहे, त्यामुळं काडी वगैरे पिकली नाही, त्यामुळं ह्यावर्षी बराच पातळ झाला आहे आता माल ह्यावर्षी.
किस किस किसत ठेव, किसत ठेव.
पण आता बघूया आणि काय काय.
काही काही
खिशात ठेव.
काड्या अजून पिकायच्या राहिली आहेत, तर फुटायच्या राहिलेत. मग बघूया आता किती फुटून येते. सध्या तर खूप पातळ दिसते. आणि हे बघा असं क्लायमेट आहे. हे बघा असं हे काढायचं चाललंय. इकडचं झालंय, इकडे अजून आता हळूहळू होईल तसं काढायचं चाललंय. रोज दोन तीन दोन तीन दोरे होतात ना. इकडे ही हळद आपण दरवेळी लावतो ते लावले. आणि आत्ता वाजलेत सकाळचे साडेदहा. हे बघा असं वातावरण आहे सकाळचं.
ओ बाबा किती वाजले?
साडेदहा वाजलेत.
साडे दहा.
हम्म.
ओ बाबा इंजिन चालू करायचं
आणि इकडे आपलं हे काल जरा औषध मारले, आत्ता नाही मारायचं, संध्याकाळी मारायचं असतं.
का?
संध्याकाळी मारायचं, हे काढून झाल्यावर ना, वांजपासून झाल्यावर मग मारायचं असते. तर असं हे काम चालू आहे सध्या बागेचं. आम्ही काल गाडी ते धुवून दोघांनी पूजा केली आहे, है ना अश्वथ? मस्त वारा सुटले सकाळी सकाळी. इथे बसलो जरा आम्ही वाऱ्याला एक पाच मिनटं. मुंगी चावली मला पायाला, है ना अश्वथ?
हो.
वारं सुटले मस्त गार. आता अश्वथ बघा कशा फोडतोय. हां बस तेवढेच फोड. हां वन टू थ्री.
हम्म.
एक एक फोडून दाखव.
हम्म.
एक एकच फुटते वाटतं रे, जास्त फुटत नाही. हे काय काय खराब आहे त्यातले, फुटत नाही आहेत. बारा वाजले आणि या जेवायला इकडे पुरणपोळी आहे आणि भात आहे. इकडे आहे गुळवणी, इकडे येळवणीची आमटी, कुरुडी आणि आहे भजी.
गुरुनी लेयोरियम.
सव्वा बारा वाजले आणि आता आपण जेवण करूया. हा नेक्स्ट डे. काल जेवण करून झोपलो आणि परत संध्याकाळी अश्वथला मामाकडे सोडायला गेलो होतो. तर अश्वथ आणि विजया बोरगावला गेलेत. त्याच्यानंतर काही जास्त शूटच नाही केलं. तर आज आहे भाऊबीज, मग थोड्या वेळाने अमिता आणि शिववर येणार आहे. तर हा व्हिडिओ छोटासा असेल तर इथंपर्यंत संपवतो आहे आणि काही घडेल घडलं ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओत मी दाखवतो. आता थोडं गावात वगैरे जाऊन यायचं आहे, थोडं छोटी छोटी कामं आहेत तेवढी करून यायची. तर हा व्हिडिओ इथं संपवतो आहे. इथंपर्यंत बघितलास तर Like आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटतो अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.